नमो बुद्धाय, जय भीम. आपल्या सर्वांचं हे माझं यूट्यूब चॅनल आहे की ज्याच्यावर फक्त वैचारिक संदेश विविध लेखांच्या माध्यमातून, प्रेरणादायी कवितांच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत माझा हा वैचारिक संदेश, धार्मिक संदेश, धम्मप्रचार प्रसार करण्यासाठी मी हा माझा अल्पसा प्रयत्न करत आहे. आपण जर आपणाला माझ्या विचारांमधून थोडीशी जरी प्रेरणा मिळत असेल तर कृपया आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं, शेअर करावं, कमेंट पण द्याव्यात, माझ्या चुकाही सांगाव्यात आणि धम्म प्रवचन जे केले जातात त्याला साधुकारही द्यावा अशी अपेक्षा आपल्याकडून मी व्यक्त करते. सर्वत्र आता वर्षावासाच्या काळामध्ये विविध प्रकारे ग्रंथाचं वाचन, वेगवेगळे ग्रंथ वेगवेगळ्या बुद्धविहारामध्ये वाचले जातात. जे सदाचारी उपासक उपासिका आहेत त्यांच्याकडून ह्या ग्रंथाचं पठण केलं जातं आणि आपण या ग्रंथाचं अतिशय चांगल्या प्रकारे श्रवण करतो. आणि इतकंच न करता तर जर आपल्या प्रत्यक्ष जीवनामध्ये ह्या धम्माचं जर प्रस्थापित केला आपण धम्म तर निश्चितच आपलं जीवन धम्ममय झाल्याशिवाय राहणार नाही. तर मला एक संदेश बुद्धाचा आठवला. बुद्ध म्हणतात प्रज्ञा जी प्रज्ञा आहे, आपण प्रज्ञाशील करुणा म्हणतो, त्यापैकी जी प्रज्ञा आहे त्या प्रज्ञेला बुद्ध काय म्हणतात, प्रज्ञा म्हणजे काय जर हे पाहिलं आपण तर तथागत बुद्ध यांनी सांगितलेला जो आर्य अष्टांगिक मार्ग आहे त्याच्यामध्ये शील, समाधी, प्रज्ञा आणि मैत्रीवर आधारलेला आहे. तर आपल्याला माहीतच आहे की आज आपण फक्त प्रज्ञेविषयी बघूया. प्रज्ञा म्हणजे काय, तर प्रज्ञा म्हणजे सम्यक दृष्टी आहे. सम्यक संकल्प, सम्यक दृष्टी म्हणजेच यथाभूत ज्ञानाचे दर्शन. स्थूल वस्तूपासून सूक्ष्मतम वस्तूपर्यंत प्रत्येकास ती जशी आहे तशीच तिला जाणणे व नेहमी समताभाव राखणे. सम्यक संकल्प म्हणजे रागविहीन प्रियभाव न ठेवणे, द्वेषविहीन अशा अवस्थेत विचार चिंतन मनन करणे. अशा प्रकारे जे प्रज्ञेची व्याख्या आहे ते बुद्धांनी असे सांगितले आहे की शहाणपण आपल्याला आपण जे काही पाहिलं आहे, ऐकलं आहे, सम्यक दृष्टीनं आपल्यासमोर आलेल्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे यथाभूत ज्ञानाचे दर्शन होणं. यथाभूत ज्ञान म्हणजे काय, जसं ज्ञान आपण मिळवले त्या ज्ञानाची अनुभूती होऊन ते वरचेवर वरचेवर ज्ञान आपल्याला त्या ज्ञानाचे प्रत्यक्ष दर्शन होणं म्हणजे प्रज्ञा होय. म्हणजे मनाच्या चित्ताच्या अवस्थेची अतिशय शहाणपणाची अवस्था. हुशार वेगळं आणि शहाणपण हे वेगळं. म्हणून बुद्ध म्हणतात, शहाणपणाची अतिउच्च कसोटी ज्याला म्हणू शकतो आपण, की प्रज्ञा म्हणजे आपण आपल्याला मिळालेले जे आहे ते आपल्याला मिळालेल्या ज्ञानाची ही एक उच्चतम अवस्था आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि म्हणून प्रज्ञेचं महत्त्व जे आहे, आपलं असणारं सजग चित्त आहे, म्हणजे स्थूल वस्तू जी आहे त्यापासून
Low battery, please charge.
संकल्प, सम्यक दृष्टी म्हणजे अशा यथाभूत ज्या गोष्टी आहेत त्या समता भावाने जाणून घेणे, जाणून राखणं म्हणजे प्रज्ञा आहे.
Powering off.
म्हणजे प्रत्येक गोष्ट जशीच्या तशी यथाभूत, यथाभूत म्हणजेच काय, जशीच्या तशी, जशाच्या तसं ज्ञानाचं आपल्याला होणारं दर्शन स्थूल वस्तूपासून ते सूक्ष्मतम वस्तूपर्यंत प्रत्येकाला ती जशी आहे तसंच तिला जाणणं, त्या गोष्टीला जाणणं आणि त्याबद्दल समताभाव ठेवून त्या गोष्टीला स्वतः जाणून घेणं ही आपल्याला मिळालेल्या शहाणपणाची म्हणजेच अतिशय हुशारपणाची उच्चतम अवस्था, त्यालाच आपण प्रज्ञा म्हणतो असं बुद्धानं सांगितलेलं आहे. साधू साधू साधू. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.